नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला खेकडा पकडून दाखवणार आहे आणि मला खेकडा पकडायचा फार शौक आहे. तर आता मी तुम्हाला खेकडा पकडून दाखवतो. आणि प्रॉब्लेम एक आहे, तर मी खेकडा खात नसतो. मात्र का खात नाही खेकडा ते लगेच सांगत नाही, खेकडा पकडल्याच्या नंतर सांगतो. पहिले मी तुम्हाला खेकडा पकडून दाखवतो. चला मित्रांनो, आता मी सध्या विहिरीवरती आहे आणि मला जायचंय दर्यात खेकडा पकडायला. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल अबे इतके दिवस कुठे गेलतास, काय झालं, व्हिडिओ नाही काय नाही, काय करू लागलास? तर मित्रांनो त्याचं काय कारण आहे तर सांगतो. प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, मी पडलो आजारी आणि आजारी पडल्यामुळं काय झालं, मी काय व्हिडिओ काढू शकलो नाही, काहीच नाही. तर आता मी झालेलो आहे आजारमुक्त, आता क्लिअर झालेलो आहे, बरोबर झालेलो आहे. आणि आता आपले व्हिडिओ दररोज येतील. आणि मित्रांनो आता काय नाही, आता मी तुम्हाला खेकडा पकडून पहिले दाखवतो. चला मित्रांनो, उशीर नाही करत. इथं बघा मित्रांनो, इथं आहे डवाड आणि या डवाडात आहे भरपूर सारे खेकडे. बघून घ्या, हे इथं एक खेकडा आहे. त्यानंतर आहे मित्रांनो इथं दुसरा खेकडा, त्यानंतर इथं दोन खेकडे. इथं पलीकडून जाऊन दाखवतो तुम्हाला. ते बघा, त्या तिथं दोन खेकडे आहेत मित्रांनो. पाणी थोडं थोडं सुरू आहे. तर मी काय करणार आहे, एखादा खेकडा पकडतो. इथं बघा, इथलचा खेकडा मी पकडणार आणि पकडलेला आहे. बघून घ्या, तुमच्या देखत तुमच्या डोळ्या देखत पकडलेला आहे. आणि बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी खेकडा का खात नाही. तर मित्रांनो, मी खेकडा याच्यासाठी खात नसतो की मी आहे प्युअर शाकाहारी किंवा तुम्ही माळकरी देखील म्हणू शकता. तर त्याच्यामुळे मी खेकडा खात नाही. आणि त्यांनी खेकड्यांनी मला दोन्ही लांग्यांनी पकडलेला आहे. आणि मित्रांनो, मी मला खेकडा पकडायचा शौक आहे, मात्र प्रॉब्लेम असा आहे मी खेकडा खात नाही. तर जे जे खेकडा खात असेल त्यांनी आपल्याला कमेंट करा. आणि बघून घ्या, मी खेकडा पकडलेला आहे आणि कोणाकोणात धमक आहे खेकडा पकडण्याची त्यांनी देखील कमेंट करा. माझ्यात आहे. आणि बघून घ्या मित्रांनो, जिवंत खेकडा आहे हा. बघून घ्या माझ्या हातावरती कसा चढत आहे. बघितले का मित्रांनो माझी पॉवर, मी पकडलेला आहे खेकडा. बघून घ्या, जिवंत खेकडा आहे. आणि हा खेकडा बराच चाबरा आहे बरं का, मला चावायलाय बघा, मला चावायलाय, चाबरा खेकडा निघलाय हा. प्रत्येकच खेकडा चावत असतो, मात्र हा चावायला बघा, इथं बघा, हे बघा कसं काय करत आहे, मला चावत आहे बघा. त्याला माहित नाही की मी युट्यूबर आहे, मला चावायचा प्रयत्न करत आहे. तर त्याला माहित नाही म्हणून ते चावत आहे, नाहीतर माझा रिस्पेक्ट करत होता, कारण की मी युट्यूबर आहे. आणि बघून घ्या मित्रांनो कसा खेकडा आहे. तर बघून घ्या किती जिवंत जिवंत खेकडा आहे हा. आणि बराच चाबरा खेकडा आहे बरं का. बघून घ्या का, म्हणजे लयच आगाऊपणा करत आहे, लय म्हणजे लय चावण्याचा फार प्रयत्न करत आहे. मला दाखवायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे, तरी देखील मला आणखी चावला नाही, मात्र लांग्या त्याच्या जे हलवत आहे. आणि आता मित्रांनो सांगतो तुम्हाला, मी काय याला खाणार नाही. तर चला, मी सांगितलेलं आहे की मी याला का खात नाही, मी माळकरी आहे म्हणून खात नाही. याला सोडून देऊयात, हे बरा चाबरा आहे, दुसरा पकडूयात. चला मित्रांनो, आता मला जे हे खेकडा चावत होता ना, याला मी इथं सोडून दिलेला आहे बरं का. आणि आता काय करणार आहे, तर हा खेकडा तुम्हाला पकडून दाखवणार आहे.
तर चला याला पकडून दे दाखवतो तुम्हाला. बघून घ्या, तुमच्या डोळ्या देखत पकडतो परत एकदा. बघून घ्या, हे तर गढूळ पाणी करत आहे. या खेकड्याला पकडायच्या नादात पार पाणी फार गढूळ झालं आणि शेवटी मी याला पकडलेलंच आहे. बघून घ्या. आता मी काय करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे याचे पाय किती असतात मोपून. तर बघून घ्या, इथून चार आहेत, इकडचे चार आणि इकडचे चार मिळून होत आहेत आठ. आणि हे असतात दोन याचे हात, हे एक आणि ते एक याचे हात आहेत, हा एक आणि हा एक, हा एक आणि हा एक हात आहेत. आणि यानी आणि यानी हो जेवण करत असतो हाताने, त्याच्या जेवण म्हणजे अन्न खात असतो असा दिसत असते ही खेकडा. याची ही जी लांगी आहे ही ही लांगी मोठी आहे आणि ही छोटी आहे. तर म्हणजे ही उजवी लांगी आहे, ज्यांना जास्त या हाताने खातो आपण, जसं कसं म्हणजे आपण कसं उजव्या हाताने जास्त खातो तसा याची ही उजवी लांगी आहे, म्हणून ती लांगी जास्त मोठी आहे आणि ही छोटी आहे. हे चावण्याचा प्रयत्न करत आहे मात्र तितका नाही. हा शांत आहे, तो फार आगाऊ होता, तरी देखील याच्या लांगीत मी माझं बोट दिलेलं आहे. चावण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघून घ्या कसा शांत खेकडा आहे हा. आता याला काय करतो मी तुम्हाला परत दाखवतो.
बघा परत पकडला मित्रांनो मी खेकडा. आणि हा खेकडा जरा शांत आहे बरं का, म्हणजे मला चावत नाही काय नाही, चावायला चावत नाही म्हणलं की तरी देखील थोडा शांतच आहे. वाडखोचा थोडासा आगाव होता आणि हा देखील थोडा थोडा आगाऊपणा करत आहे. म्हणजे त्याला वाटत आहे की मी त्याला हानी पोहोचवल, मात्र मी हानी पोहोचवत नाही. बघून घ्या असा. आता बघा, आता बघा किती सुंदर तुम्हाला खेकडा दिसत आहे. आणि खेकडा खाणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल माझा व्हिडिओ बघून, कारण की खेकडा तर खाऊ वाटत असेल, मात्र प्रॉब्लेम आहे श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना सुरू असल्यामुळे ते खेकडा खाऊ शकत नाही आणि पाणी त्याच्या तोंडाला सुटत असेल. श्रावण संपला की खाणारच ते माणूस, ज्याने माझा व्हिडिओ बघितला असेल. चला आता या खेकड्याला जे आहे तर मी काय करतो, सोडून देतो. तर बघून घ्या किती सुंदर खेकडा. तर याचा लाड करायला मी, मात्र लाड करणार नाही तितका बी, सोडून देतो याला. काय आहे मित्रांनो, खेकडा काय आपण खातही नसतो आणि खेकड्याला काही पाळतही नसतात, तर मग काय लाड करून फायदा आहे आपला. तर त्याच्यामुळं याला काय करतो मी, सोडून देतो आणि दुसरा पकडून दाखवतो. बघून घ्या आता तुमच्या डोळ्यासमोर मी याला सोडणार आहे पाण्यामध्ये. बघून घ्या आता जातो पाण्यामध्ये, बुडकुळ्या सोडत आहे. बुडकुळ्या म्हणजे बुक, ते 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 काहीतरी सोडतात पाण्यामध्ये किंवा हवा सोडतात. इथलचा पकडत आहे, वाडखुचा नाही आहे हा, हा दुसरा आहे. तर याच्या लांग्या बघून घ्या तुम्ही.
ही लांगी किती मोठी आहे आणि ही छोटी आहे. आणि चावण्याचा प्रयत्न बघा त्याचा मला, बघा बघा बघा, तुम्ही साक्षात बघत आहात किंवा लाईव्ह बघत आहात असं देखील म्हणू शकता. बघा कसं काय करत आहे हा मला चावण्यासाठी. बघा की तो म्हणजे मी याला दाबत नाही बरं का, तुम्ही म्हणसाल दाबायला त्याला तू किंवा तू त्याला मारशील, तसं नाही. याला मी पकडलेलंच आहे, फक्त दाबत नाही काही नाही. मात्र हा किती मला करत आहे बघा की चावण्याचा प्रयत्न. जर का याच्या या लांगीत माझा हात गवसला की नाही मला चावूनच काढणार आहे हा. बघा किती किती सारे प्रयत्न करत आहे सुटण्याचे. मी पण तितकाच आहे आगाव, याच्यासारखाच सुटलेला आहे मात्र बरं का, याच्या इतकाच आगाव आहे मी बी. याला काय सोडत असतो का मी? बघून घ्या याचे पाय, तंगडे, हात, तोंड, नाक. नाक असते की नाही याला? नाक असते प्रत्येक जीवाला. चावला चावला बरं का, चावला मला, चावला चावला मित्रांनो, चावला मित्रांनो, लय चावला मला. सोडून देतो याला, हा बराच चाबरा दिसत आहे. बघून घ्या इथं तोंड आहे त्याचं लांगीच्या पलीकडून. हा ते ते जे आहे ते तोंड आहे, डोळ्याच्या खालचं जे आहे ते तोंड आहे, तिथून तो अन्न खात असतो. आणि त्याचे डोळे बघा, डोळे कसे असतात. त्याला माहीत झालंय की कसं चावायचंय मला, म्हणून ते मला जास्तच चावत आहे. तर याला सोडून देतो मी. मित्रांनो मी म्हणाल तो याला देतो सोडून, मात्र आणखीन काय सोडून दिले नाहीये. जर का हा माझ्या कानाला चावला ना वांदेच होणार आहे. तरी देखील आता मुकाट्यानं बसलेला आहे किंवा शांत बसलेला आहे असं देखील म्हणू शकता. तर याला काय करतो आता देतो सोडून तुमच्या डोळ्यासमोर. परत याने चाबरीपणा सुरू केलेला आहे किंवा आगाऊपणा सुरू केलेला आहे, चावण्याचा प्रयत्न. तर आता मी काय करणार आहे, चावण्याच्या अगोदर सोडून देतो, नाहीतर चावल मला. म्हणजे मी याला काय घाबरत नाही काय नाही. हे मित्रांनो, जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे सांगायचं विसरलो की खेकड्यापासून एक आजार थांबतो, तो आजार म्हणजे ताप. जर तुम्हाला ताप आली असेल तर तुम्ही खेकडा खा आणि तुमचा आजार खेकडा खाल्ल्याच्या नंतर थांबून जातो. तापीवरती खेकडा हा अतिशय काम करतो. तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजपासून आपले व्हिडिओ डेली येतील किंवा दररोज येतील.